या प्रश्नामध्ये आपल्याला दोन ब्रॅकेटचा गुणाकार करायला सांगितलेला आहे. कधी कधी प्रश्नामध्ये आपल्याला इथे प्लसचं चिन्ह येते, त्यावेळेला आपल्याला दोन ब्रॅकेटची बेरीज करायला सांगितली जाते किंवा इथे गुणाकाराच्या जागी किंवा बेरजेच्या जागी भागाकाराचे चिन्ह सुद्धा येऊ शकते, तेव्हा आपल्याला दोन ब्रॅकेटचा भागाकार करण्यास सांगितले जाते किंवा इथे वजाबाकीचे चिन्ह सुद्धा येऊ शकते, तेव्हा आपल्याला दोन ब्रॅकेटची वजाबाकी करावी लागते. हा प्रश्न सोडवत असताना 8 गुणिले 20, 8 गुणिले 12, 4 गुणिले 10, 4 गुणिले 8 असा गुणाकार न करता सरळ सरळ 8 8 आणि 4 4 ही संख्या दोन दोन वेळा आलेली आहे म्हणून आपण तिला कॉमन काढायचं आहे आणि कॉमन काढून हा प्रश्न सोडायचा असतो. म्हणून आपण इथे 8 8 ही संख्या कॉमन घेऊ. 20 आणि 12 या संख्या उरतात म्हणून त्या ब्रॅकेटमध्ये मांडून घ्यायच्या आहेत. इथे वजाबाकीचे चिन्ह आहेत म्हणून इथे वजाबाकीच्या चिन्हाचा उपयोग करू. इथे 4 आणि 4 ही संख्या दोन वेळा आलेली म्हणून तिला कॉमन घ्यायचं आहे. 10 आणि 8 ही संख्या ब्रॅकेटमध्ये लिहून घेऊ. इथे सुद्धा वजाबाकी चिन्ह आहेत म्हणून वजाबाकी चिन्हाचा उपयोग करू. 20 मधून 12 गेल्यानंतर उरतात 8, हे 4, 10 मधून 8 गेल्यानंतर उरतात 2. 8 गुणिले 8 गुणिले 4 दोन्ही 8 होतात. 8 ही तीन वेळा आलेली आहेत म्हणून 8चा घन काढा सांगितलेला आहे. 8चा घन होतो 512. अशा रीतीने आपण हे उत्तर सहजरित्या काढू शकतो. अशा प्रकारचे प्रश्न हे नवोदय मंथन स्कॉलरशिप ऑलिम्पियाडच्या परीक्षेला विचारले जातात.